आंबा महोत्सव मी आले आणि मला बघा आपली महाराष्ट्राची लाडकी Yes, Konkan hearted girl दिसलेली आहे.
Kokan hearted girl.
60 रुपीज. आणि काय आहे दुसरं? वाव, मस्त. ते ते रत्नागिरी की देवगड? रत्नागिरी हापूस आंबा बघा, अतिशय सुंदर आपल्याला फळ दिसतंय. काय स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग आहे 600.
हां, मीडियम साईज 700. ओके. कोणते आंबे आहेत तुमच्याकडे? देवगडचे आहेत सगळे. आणि स्टार्टिंग काय आहे? 400 रुपये डझन.
जी आहे 200 to 225 ग्रॅममध्ये फळ आहे. अडी डझन.
की देवगड आहे?
देवगड आहे.
खूपच वजन आहे हा.
425 ग्रॅमचं फळ आहे.
किती?
425 ग्रॅम.
अरे बापरे.
अर्धा किलोत 75 ग्रॅम फक्त कमी आहे.
प्राइस? 25.
नमस्कार मंडळी, तर आज मी आली आहे दादर चौपाटी शिवाजी पार्क, अगदी स्काउट हॉलच्या समोर ही जी गल्ली जाते तिथेच भरला आहे आंबा महोत्सव आणि हा सुरू असणार आहे 10, 11, 12 मे 2024 आणि वेळ असणार आहे संध्याकाळी 4 ते रात्री 10. इथे बघा, अगदी चौपाटीच्या समोर हा आंबा महोत्सव भरला गेला आहे. महिलांसाठी इथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले गेले आहेत, त्यासाठी हा स्टेज आहे.
सगळे कोकणी प्रोडक्ट. ओके. आणि किती ग्रॅममध्ये आहे ह्या चटण्या? किती ग्रॅममध्ये?
उखाण्यांसाठी आपल्याला कुठे गणेशोत्सव,
100 ग्रॅम 30 रुपये.
आंबा महोत्सवमध्ये यायचं, नाव तोवर आपण रजिस्टर
ओके. तर बघा, सगळे कोकणी पदार्थ आपल्याला या स्टॉलवर दिसत आहेत.
होता या उखाणे स्पर्धेसाठी, त्यामुळे तुमची तयारी करून घ्या. एका बाजूला इथे छान गझलचा कार्यक्रम उद्या रंगताना बघू, पण आज मात्र उखाण्यांच्या स्पर्धाने आपण काही वेळातच सुरुवात करू. तत्पूर्वी जोरदार झाल्या पाहिजे.
सगळे आपल्याला हे लाडू कसे आहेत ताई? 65 वर असतात का? अच्छा, 12 पीस फॉर 65. तर शेवेचे लाडू आणि हे खडखडे लाडू.
शेव लाडू, जाडा शेव लाडू, बारीक शेव लाडू, पोह्याचा लाडू आहेत आणि शेंगदाण्याचा.
अच्छा, चार प्रकारचे लाडू ठेवले. आणि खाजा.
हे मालवणी खाजा.
कोणते आंबे आहेत तुमच्याकडे? देवगडचे आहेत सगळे. आणि स्टार्टिंग काय आहे? 400 रुपये डझन. हो, खूप छान, खूप सुंदर साईज आहे. वा. हे 500.
ओळख नक्की करून देणार आहे. तत्पूर्वी कल्पना शर्मा
सो साईजवर डिपेंड करते.
यायचं.
वा, खूप सुंदर. सो बघा, सगळे आपल्याला हे देवगडचे आंबे दिसत आहेत आणि साईजवर करतात डिपेंड. 400 पासून स्टार्ट होतात ते. आणि कसे प्राईज आहे?
हे 700 रुपये मीडियम साईज.
मीडियम साईज 700. ओके, सगळे 700वालेच आहेत का तुमच्याकडे हे?
Ready to eat.
हे पिकलेले आहेत पूर्णपणे आणि हे पण 700लाच आहे.
तुम्ही याचा रस पण करून खाऊ शकता.
अच्छा, रस पण करून खाऊ शकतो जास्त पिकलेले असतील तर. अच्छा, हे पण 700लाच आहेत.
साई आंबा विक्री केंद्र. कोणते आंबे आहेत हे?
देवगड हापूस आहे सगळे, फक्त साईज मध्ये डिफरन्स आहे.
पूर्ण देवगड. अच्छा, साईजवर आपली ही प्राइस आहे. तर स्टार्टिंग काय आहे प्राइसची?
ही 700 रुपये डझन आहे. हे छोटं फळ आहे थोडं.
हां.
हे 800 रुपये डझन आहे.
हां.
आणि हे 900 रुपये डझन आहे.
हे 900मध्ये.
हां, हा बॉक्स 800 रुपये.
अरे वा.
कारण ह्याच्यामध्ये 10च आहेत ना.
बॉक्स 800. अच्छा, म्हणून. Okay, thank you, thank you. बघा, धाडस सावंत आंबेवाले, मधुर चविष्ट वायुदूत मँगोज. सो दादा, हे स्टार्टिंग काय आहे मँगोजमध्ये?
स्टार्टिंग आमची 800 रुपयापासून आहे.
हे 800वाले आहेत का?
हा, 320 ग्रॅमच्या वरचं फळ आहे.
अच्छा अच्छा.
आणि हे 266 ग्रॅमच्या वरचं आहे.
आणि हे कसे?
हे 700 रुपये डझन.
700 रुपये.
हे 600 रुपये.
600, ओके.
आणि हे आहेत 500 रुपये.
500 म्हणजे 500 पासून स्टार्ट आहे.
हा, फळ आहे.
आणि साईजवर आपलं हे फळ आहे. हे म्हणजे 150 ग्रॅमपासून असेल.
नाही नाही, हे 200 ग्रॅमचं फळ आहे.
200 ग्रॅमचं आहे, जे आपल्याला 500ला भेटते.
200 ग्रॅम. हा, 500ला भेटेल.
500ला भेटते. ओके, thank you दादा.
हे 266 ग्रॅमचं आहे त्याच्यावरचं.
आणि 260. Okay okay.
आणि हे 266 ते 230 आणि हे 200 ते 230 ग्रॅमचं आहे.
ओके.
मी रत्नागिरी मीरा बंदर,
आणि अच्छा, हे रत्नागिरीचे आहेत आपले.
मीरा बंदर प्रॉपर रत्नागिरी म्हणजे शहरापासून एकदम जवळ, बस स्टँड पासून 6 किलोमीटर अंतरावरती.
ओके, रत्नागिरी मिरा. ओके okay, thank you. बरोबर, आर राज ना, राज फूड्स.
आर राज.
हां, सो हे कसे आहेत? हे थोडी आपल्याला साईज.
हे स्मॉल स्मॉल साईज आहे. ही 600ची आहे.
हां, ही 600मध्ये. आणि हे कसे आहे, रत्नागिरी की देवगड?
600. देवगडचे.
देवगडचेच आहेत. ओके.
ही मीडियम आहे 800ची आणि हा मोठा आहे 1000.
हां, हा कसा आहे?
1000.
1000 रुपयाला. ओके, thank you. So हे बघा, खोकेच्या खोके आणलेले आहेत इथे ह्या स्टॉलवर. बघा, पूर्ण आंब्याच्या पेट्या दिसत आहेत. काय स्टार्टिंग आहे ताई?
ही 600 आहे, 700 आणि 800.
हां, 600, 700, 800, तीन साईजमध्ये.
हा देवगड आहे.
ओके, स्टॉल नंबर 8 वर बघा, पूर्ण आंब्याच्या पेट्या. देवगड की देवगड आहेत ना?
देवगड रत्नागिरी दोन्ही आहे.
दोन्ही आहेत का तुमच्याकडे? सो देवगडचे आणि रत्नागिरीचे दोन्ही आंबे आपल्याला इथे भेटतील. ते रत्नागिरी की देवगड?
रत्नागिरी.
रत्नागिरी हापूस आंबा बघा, अतिशय सुंदर आपल्याला फळ दिसतंय. काय स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग आहे 600 500.
हां, 600, हे 500ला आहे का?
हां
अरे वा, साईज चांगली आहे ही. रत्नागिरी हापूस ना?
हा, रत्नागिरी, जैतापूर.
वा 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 वा. आणि हे?
हे पण.
अच्छा, खूप सुंदर. हे तयार व्हायचे आहेत ना?
हा, हे कच्चे आहेत. हे बघा.
हो, ह्याला किती दिवस लागतील तयार व्हायला?
हे आता बघा रंग सोडतोय.
होय होय, स्टार्ट तयार.
3 ते 4 दिवसात चांगला तयार होईल. हा, रंग सोडतोय हे बघा.
सो आमरसचं काय प्राइस आहे?
400ला आहे ते, 360पर्यंत होईल, 10% डिस्काउंट.
डिस्काउंट आहे का याच्यावर? अच्छा, आणि किती आहे ML?
आता चालू केलं की
नाही नाही, 800 पासूनचे आहेत.
हे ना 850 ग्रॅम आहे आणि 1 लिटर आहे.
किती ग्रॅम आहे?
लिटरमध्ये 1 लिटर भरतं आणि ग्रॅममध्ये 850 ग्रॅम आहे.
हां, 850.
फक्त ओरिजिनल हापूस आंबा आणि टेस्टसाठी शुगर, बाकी काही
ओके ओके. आणि प्राइस काय बोललात?
हे 400 आहे.
400.
360मध्ये.
ओके, वा, डिस्काउंट आहे.
टेस्ट करा ना आंबा. ही जी आहे 200 to 225 ग्रॅममध्ये फळ आहे. हे 2.5 डझनचा बॉक्स आहे.
हां, अच्छा, अरे वा.
हा 1500ला आहे. हे जे आहे 225 to 250 ग्रॅममधलं फळ आहे.
हां,
हे 2 डझनमध्ये 2 डझनचा बॉक्स आहे. हा 1400ला आहे.
अरे वा, मस्त. की देवगड आहे?
देवगड आहे. देवगड हां, 425 ग्रॅमचं फळ आहे ते.
देव खूपच वजन आहे. किती?
425 ग्रॅम.
अरे बापरे,
अर्धा किलोत 75 ग्रॅम फक्त कमी आहे.
मस्त. आणि काय प्राइस आहे याची?
त्याची 1200 रुपये डझन आहे.
1200 रुपये डझन आहे.
देण्याचा दर.
ॲक्च्युली बरोबर. आणि हे कसे आहेत?
हे 1000 रुपये डझन.
1000 रुपये.
हां, हे सगळे 1000 रुपये आहेत. हे 1100 रुपये आहेत.
अच्छा, हे 1100ला. मस्त. आणि देवगड आहेत ना सगळे?
सगळे देवगड.
मस्त, thank you. हा खरवस आहे ना ताई?
खरवस साखरेतला, गुळातला.
साखरेतला आणि गुळातला.
गुळातला 130 रुपये पाव किलो.
आणि काय प्राइस आहे? 130 रुपये पाव किलो.
हो, 30 रुपये.
आणि पन्ह कसं आहे? 30 रुपये ग्लास. मस्त. तो थंडगार कैरीचं पन्ह तुम्हाला हे 30 रुपये ग्लासमध्ये भेटेल. मला सगळे पापड दिसत आहेत. कसे आहेत ताई पापड?
प्राइस 60ला एक पॅकेट आहे, 100ला दोन आहे.
प्राइस?
यातले कोणतेही घेऊ शकता.
अच्छा, कोणतेही पापड घ्या, कोणत्याही प्रकारचे, तुम्हाला 60ला एक मिळेल आणि 100ला दोन.
पीठ पण आहे.
असे वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहे. हे सॅम्पलसाठी ह्यांनी इथे ठेवलेले आहेत. सो ताई, काय काय ठेवलंय तुम्ही इथे?
प्राईज आहे, ट्विस्टर आहे, पोटॅटो ट्विस्टर आणि आपल्याकडे सगळे मजिटो आहेत.
हां हां हां. सो याची प्राईस काय ठेवले तुम्ही?
120 आहे.
120ला. सो हे बघा, पोटॅटो फ्राय पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे भेटते. बटाटा वडा तो ह्या स्टॉलवर तुम्हाला दिसतोय. बटाटा वडा काय आहे प्राईस?
25.
25. सो कैरीचं पण काय पर ग्लास?
हे आहे 35.
35ला. Okay okay. आणि बटाटा वडा हे बघा, गरम गरम बटाटे वडे गरम गरम आहेत ना? वा, हे बघा तळले जात आहेत तिथे, मस्त फ्रेश एकदम. हा 25मध्ये बटाटे वड्याची साईज ही अतिशय सुंदर आहे. 60 रुपीज. आणि काय आहे दुसरं?
चिकन वडे.
अच्छा, चिकन वडे वगैरे ठेवले. वा वा, मस्त. सो चिकन वडे वगैरे ठेवलेले आहेत. वाव, मस्त. चिकन वडे आणि काय काय ठेवलं तुम्ही?
मटन वडे पण आहे.
मटन वडे, चिकन वडे, बिर्याणी. प्राइस काय आहे? चिकन बिर्याणी, पावभाजी, हे सगळे आयटम तुम्ही ठेवले. खिमा पाव, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी. वा मस्त.
आणखीन तयारच नाही मेनू.
पूर्णपणे छान फ्रेश एकदम खाण्यासाठी इथे तयार झालेलं आहे.
मेनू तयार आहे.
तयार आहे ना?
हा, म्हणजे खिमा फक्त तयार आहे, बाकीचे मेनू भरपूर आहेत आपल्याकडे. सगळं सावजी आहे.
वाव, हे बघा.
सावजी आहे सगळं.
प्लीज या इथे.
सावजी चिकन, मटन.
भाकरी, बिर्याणी, सावजी चिकन, खरडा चिकन. वा, मस्त. कोण ठेवलंय त्यांनी हे बघा, कॅरेमल पॉपकॉर्न. खास पाणीपुरी तुम्हाला इथे दिसते आहे बघा. पाणीपुरी काय प्लेट आहे भैया? 50 रुपीज. वा, हे सगळे आपल्याला इथे आता चॅटचे पदार्थ ह्या स्टॉलला दिसतील. आंबा महोत्सव मी आले आणि मला बघा आपली महाराष्ट्राची लाडकी
तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि कौतुक यासाठी की आपला हा आंबा राहिलेला नाही हे
Konkan hearted girl.
Yes, Konkan hearted girl दिसलेली आहे.
सांगण्याचा उद्देश माझा नक्की, कारण गेल्या दोन पर्वांमध्ये आपण बघितलं जे जे विविध स्पर्धक आले ते स्पर्धक वेगवेगळ्या ठिकाणाहून आले आणि या वर्षी सुद्धा या उखाणा स्पर्धेसाठी आपण थेट विरार, पनवेल अशा विविध ठिकाणाहून आलेले आहेत, घोडबंदरवरून आले आहेत.
अतिशय सुंदर. मी तर नेहमीच तिला व्हिडिओमध्ये बघते. आज अगदी स्वतः प्रत्यक्ष पाहिलं, अतिशय सुंदर बाहुली दिसते एकदम ही. <laughs> खूप छान दिसते आणि शुभेच्छा तुला पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून.
मी घोडबंदरकरांना ठाण्यात राहणार नाही म्हणून म्हटलं घोडबंदरवरून आले.
Thank you very much. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you very much.